की श्री सद्गुरुचरित्र अध्यायातील ओव्या घेऊया. तर बघा, आज आपण अध्याय आपण आपला हा ना पूर्ण करून घ्यायचा आहे बरं का. तर लवकरात लवकर चॅनलला जॉईन व्हा आणि शेअर करा आपलं चॅनल आणि जास्तीत जास्त आपल्या निरूपणाचा भाग, श्री सद्गुरुचरित्राचा अध्यायाचा भाग सर्वांपर्यंत पोहोचला पाहिजे. चला, आपला नवीन चालू झाला होता ना ते मागे श्री सद्गुरु चरित्र भक्ती विवरण अध्याय 52वा. एक पंचाश अध्याय सारे अवतरणिका नाम है ना. पान क्रमांक 690. या विश्वास आधार स्वारींची आज्ञा घेऊन आपण वाचायला सुरुवात करू. भवसागर पैल पारू तुची करीसी श्री श्री सद्गुरु राया, ऐसे नामधारक विनवित सिद्धांचे चरणी लागत म्हणे श्री सद्गुरु चरित्र है ना. अवतारणिका. ऐसे नामधारक विनवी सिद्धांचे चरणी लागत म्हणे श्री सद्गुरु चरित्र अमृत अवतारणिका. मज या सांगा या श्री सद्गुरु चरित्र अमृत अमृताहुनी अंपरामृत अमृती भक्तजनांनी मनोवृत्ती बुडे देवुनी स्थिरावले मी अतृप्त आहे है ना. अजूनही हेची कथा पुनः भक्तांची मनोवृत्ती बुडी देवोनी स्थिरावली मी अतृप्त आहे. अजूनी हेची कथा पुनः सुचवोनी अक्षयामृत बाजूनी आनंदसागरी मज ठेवा बहु औषधीचे सार काढून त्रैलोक्य चिंतामणी रसायन संग्रह करीती विचक्षण तैसे सार मज सांगा. ऐकोणी शिष्यांचे प्रार्थना आनंद सिद्धाची या मना म्हणती बाळका तुझी वासना अखंड राहो. त्रैलोक्या चिंतामणी रसायन संग्रह करीती विचक्षण तैसे सार मज सांगा. एकोणी शिष्यांची प्रार्थना आनंद सिद्धाची या म्हणा म्हणती बाळका तुझी वासना अखंड राहो. श्री सद्गुरुचरित्री श्री सद्गुरुचरित्राची एका सांगेन आता अवतारनिका प्रथमापासून सारांशनिका 51वा अध्यायपर्यंत. प्रथमाध्याय अध्यायी मंगलाचरण मुख्य देवांचे असे स्मरण श्री सद्गुरुचरित्रामृते दर्शन भक्ताप्रती जाहले. द्वितीयाध्यायी ब्रह्मोत्पत्ती चारी युगांचे भाव कथिती श्री सद्गुरु सेवा दीपकाप्रती घडली ऐसे कथियेले नामधारका अमरजा संगमा. श्री सद्गुरु नेते आपुल्या धामा अंबरीश दुर्वास यांचा महिमा तृतीय अध्याय कथियेला. चतुर्थ अध्याय अनुसये प्रती छळावया त्रयमूर्ती येती परी तियेचे पुत्र होती नास्थन पान करीती आनंदे पंचमी श्री दत्तात्रय धरी स्वये अवतार पीठापुरी श्रीपाद श्रीवल्लभ नामधारी श्री तीर्थयात्रेसी निघाले. सहाव्यात लिंग येऊनी या रावण जाता गोकर्णी विघ्नेश्वर. बघा, आपला पान क्रमांक दुसरा पण चालू झालेला आहे, 691 आहे ना. आपल्याला आज आहे ना काही करून हा संपूर्णच टाकायचा आहे आपल्याला. खूप दिवस झालं आता हे पडले पाठीमागं. ठीक आहे. तर बघा, गोकर्णी विघ्नेश्वरे विघ्न करुणी स्थापना केली तयाची गोकर्णी महिमा आख्यान राया प्रती. गौतम सांगता चांडाळी उद्धरिली अकस्मात सातव्या अध्याय वर्णी ती माता पुत्र जीव देत होती तया प्रती श्री सद्गुरु कथा सांगती. शनी प्रदोष व्रत देती ज्ञानी करीती अष्टमी नवमाध्यामी रजका प्रती कृपाळू श्री सद्गुरु राज्य देती दर्शन येऊनी म्हणती पुढती गुप्त झाले. मग तेथे तस्करी मारेली भक्त ब्राह्मण तस्करा वधिती श्री सद्गुरु येऊन ब्राह्मणाला प्राण दान देती. दशमाध्याय माधव ब्राह्मण करंजपुरी अंबा नामे त्याची नारी है ना. नरसिंह सरस्वती तिचे उदरी एकादशी अवतरले. द्वादशाभिधी माते प्रती ज्ञान कथोनी है ना. पुत्र देती काशी क्षेत्री संन्यास घेती यात्रा करीती उत्तरेसी माता पित्यांचे करंजपुरी भेटूनी येती गोदातीरी काशी क्षेत्रे संन्यास येती यात्रा करीती उत्तरेसी माता पित्यांचे करंजपुरी भेटूनी येती गोदा तीरी कुक्षी व्यवस्थेच्या विप्रावरी कृपा करीती त्रयोदशी क्रूर यवनाचे करुणी शासन सायंदेवास वरदान देती. श्री सद्गुरु कृपा करून दे 14व्या अध्यायाची पंचदशी श्री सद्गुरु मूर्ती तीर्थे सांगती दिव्या प्रती शिष्याप्रती यावे दडवूनी गुप्त होती वैजनाथी श्री सद्गुरु षोडशी ब्राह्मणा श्री सद्गुरु भक्ती कथुनी दिदली ज्ञान शक्ती श्री सद्गुरु आले भिल्लवडी प्रती भुवनेश्वरी सन्निध भुवनेश्वरीला मूर्ख ब्राह्मण जिव्हा छेदोनी करी अर्पण त्यास श्री सद्गुरूंनी विद्या देऊन धन्य केला. सप्तदशी घेवडा घेवडा उपटोनी दरिद्र्याचा कुंभ दिदला हेमाची एक ते घेवड्याच्या वेलाची पण एक खूप छान स्टोरी आहे बरं का, बैठकीमध्ये हा भाग गेलेला आहे. खूप छान. म्हणजे घेवड्याचा वेल आहे ना खूप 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 मोठा झालेला असतो बघा, है ना. सॉरी म्हणतात तो घेवड्याचा ते म्हणजे एक काही निवेदन करतात ना की मला म्हणजे माझ्या घरामध्ये ना फार हे म्हणजे दुःख आहे, दरिद्रता आहे आणि मला ना म्हणजे काहीही म्हणजे सुचत नाही आहे की कसं मी माझी परिस्थिती सुधरू, है ना. तर स्वारी काय सांगतात निवेदन केल्यावर, निवेदनाची मांडणी सांगतात की घरामध्ये जे घेवड्याचा वेल आहे ना तो खूपच मोठा झालेला आहे, खूप म्हणजे प्रचंड. तुम्हाला पण माहिती आहे घेवड्याचा वेल लावतो ना आपण किती शेंगा येतात आणि केवढं अक्षरशः एक वेल केवढा पसरतो, है ना. तर तो पहिला उपटून घरामध्ये जो घेवड्याचा जो वेल आहे ना तो तेच मूळ कारण आहे तुझ्या घरामध्ये दरिद्रता यायला लागली असं <laughs> सॉरी सांगतात त्यांच्या भाषेमध्ये. ठीक आहे, घेवड्याच्या वेलाकडे जायचं नाही आहे आपण. घमंड जे आपल्याला असतो ना बायकांना, स्त्रियांना, काही पुरुषांना, है ना, मीपणा मीपणा मी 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 केलं ते तो घेवड्याचा वेल ते कमी कर, म्हणजे ॲटोमॅटिक तुझं सगळं म्हणजे तुझ्या घरामध्ये शांतता येईल, तुला चांगलं वाटेल, तू नेहमी आनंदी राहशील, है ना. मीपणा घमंडपणा करायचा नाही, तेव्हा आपण कधी सुखी राहणार नाही, है ना. नेहमी हसत खेळत स्त्रियांनी राहावं आणि आपल्या आपल्याच ह्याच्यामध्ये आपण खुश राहायचं, है ना. दुसरे काय करते त्यांच्यापेक्षा भारी करायचं आणि त्यांच्यापेक्षा कमी करायचं, ह्याच्यामध्ये जर तुम्ही गुंतला ना संपलं मग. ठीक आहे, आपल्यामध्ये क्वालिटी भरपूर चांगल्या आहेत आणि आपण त्याच आपण करायच्या, आपल्या स्वतःचं जे आहे ते आपण हे करायचं, कोणाचं बघून ह्याचं बघून नाही, तेव्हा तुम्हाला कधीच म्हणजे होणार नाही, यश प्राप्ती नाही भेटणार. सगळ्यांना देवाने कसं बनवलेलं आहे एकदम सुसज्ज, खूप चांगल्या पद्धतीने देवाने प्रत्येकाला वेगवेगळ्या टॅलेंट दिलेला आहे, है ना. आपण आपल्या पद्धतीनेच करायचं सगळं. चला, ते आता खूप मोठी स्टोरी आहे, शॉर्टच सांगितलं आपल्याला की नाही, म्हणतोय म्हणतोय आणि आता बघा हे आज कसं करून की नाही किती आहेत बघा, 3-4 पानं आहे, पण मधून मधून मला पण असं निरूपणाचे भाग आठवतो. वर्णिला प्रताप श्री सद्गुरूंचा, वर्णिला प्रताप श्री सद्गुरूंचा अष्टादशाध्याय औदुंबरीचे करुणी वर्णन योगिनीस देऊन वरदान. गाणगापुरास आपण एकोणीवेशी श्री सद्गुरू गेले, स्त्रियांचा संबंध दडवून पुत्र दिदले तिजला दोन एक मरती कथिनी ज्ञान सिद्धरूपे दिव्य विसाव्यात तेची कथा एक विशी प्रेत आणिले औदुंबरापाशी. श्री सद्गुरू नेऊनी तेथे निशी पुत्र उठवेली कृपाळू भिक्षा दरिद्री घरी घेती, है ना. त्यांची वध्या महिषी होती तीस. आता आपला हा लास्ट भाग चाललाय ना, सुरुवातीपासूनच प्रत्येक भागामध्ये काय काय वर्णन आहे हे आपल्याला आता लास्ट ह्या चार ओवीमध्ये आहे बरं का. सुरुवातीत काय आहे, मध्यंतरी काय आहे, सगळं आपल्याला त्याच्यामध्ये सांगतात. ठीक आहे. तर बघा, बरेच आपले सद्गुरूंचे दास आहेत, त्यांना ना खूप असं म्हणजे हे होतं आहे, अस्वस्थपणा, बेचैनी, जे पण आहे काही त्रास होतो, तर एकदा की नाही जाऊन आपल्या जर दत्तगुरूंची तुम्ही पूजा करत असताल तर त्यांचं कुठेही आसपास मंदिर असेल तिथं जाऊन जरा थोडंसं दर्शन करून या. ठीक आहे, मनाला समाधान आणि शांती भेटेल. ठीक आहे. तर तेची हां पुत्र उठवेली कृपाळू भिक्षा दरिद्रा घरी घेती त्याची वंद्या महिषी होती तीस करून दुग्धवती. 22व्यात वर दिदला 23व्यात श्री सद्गुरुस राजा नेई गाणगापुरास तेथे उद्धरती राक्षस त्रिविक्रम करी श्री सद्गुरु निंदा भेटो जाती त्रिविक्रमा, है ना. दाविती विश्वरूप महिमा विप्र लागे श्री सद्गुरु पादपद्मा. 24व्यात वर देती म्लेच्छा पुढे वेद म्हणती विप्र ते त्रिविक्रमा छळती त्याला घेऊन सांगाती श्री सद्गुरू पाशी आला 25 26व्यात तया ब्राह्मणा श्री सद्गुरू सांगती वेदरचना त्यागा म्हणती वाद कल्पना परिती उन्मत्त न्यायकती. 27शी अनुनी पतिता विप्रासी वेदवाद करिता वैकुंठ हे खुंटीत करोणी शापग्रस्ता ब्राह्मण राक्षस त्या केले अष्टविशी तया पतिता धर्माधर्म सांगोनी कथा पुनरुपी देवुनी पती वस्ता केले अष्टविशी तया पतिता धर्माधर्म सांगोन कथा पुनरुपी देवुनी पतिव्रस्ता गृहाप्रती दडविली. तर एकूण स्त्रीशी भस्म प्रभाव त्रिविक्रमा काय थी कथी ती श्री सद्गुरु राव राक्षसा उद्धरी वामदेव एक इतिहास तयाची स्त्रीशाध्याय पती मरता तयासी स्त्री करी बहु आकांक्षा तीस श्री सद्गुरु नाना कथा कथोनी शांत शांतू पाहती 31व्या तेची कथा पतिव्रतेचे धर्म सांगता सहगम प्रकार बाधिता. बघा, अशा प्रकारे की नाही आपला आता पान क्रमांक 693 झालेला आहे. अंधार थोडंसं हे होतंय. तीस श्री सद्गुरू नाना कथा कथुनी शांतनू पाहती 31व्या तेची कथा पतिव्रतेचे धर्म सांगता सहगम प्रकार बांधिता. ते स्त्रिये ते जगद्गुरु सहगमामी निघता सती श्री सद्गुरु स झाली नमस्कारिता. बघा, शब्द काय आहे, संस्कृत आहे, मराठी आहे, जरा थोडं अवघड असणार, त्यामुळं कसं का असणार का पण तुमचे शब्द तुम्ही क्लिअर करून टाकायचे. भले तुमचं एकदा चुकलं, परत एकदा व्यवस्थित. कारण बघा, आपल्या बैठकीमध्ये भाग गेलेला आहे. ग्रंथांमध्ये घाई करायची नाही, वाचन करताना पुढं पुढं जायचं नाही. प्रत्येक वाक्य, प्रत्येक शब्द वाचायचा आणि चुकला तर डबल वाचायचा, काही होत नाही, काही कमीपणा नाही आहे. ठीक आहे, आपण आपल्या भगवंताची पूजा करतोय ना, देवाला माहिती आहे. ठीक आहे, पण करतोय बाबा आपला दास प्रयत्न, त्यांचं सगळं लक्ष आहे बरं का, असं समजू नका. आता आपण अध्याय वाचायला बसलोय ना, जसं आपण उपासनेला बसलो तर स्वारी आपल्यासमोर येऊन उभारलेले असतात. साक्षात आपले परब्रह्म आपली उपासना ज्या वेळेला चालू असते तेव्हा ते साक्षात येऊन म्हणजे उभारलेले असतात, बसलेले असतात. कळतंय ना? साक्ष म्हणजे आपण दत्तगुरूंना साक्ष घेऊन आपली उपासना करतोय. ठीक आहे, तर उपासना करताना आपले जे पण आहेत आपले शब्द या आपली उपासना आहे, आपण उत्तमार्थ करण्याचा प्रयत्न करायचा. ठीक आहे, मानलं तर सगळं येऊ, नाही तर काहीच नाही है ना. तर चला आता पटकन घेऊया आपण, थोडंसं राहिले. सहगम ती निघता सती श्री सद्गुरुस झाली नमस्कारिती. आशीर्वाद देवोनी तिचा पती 32व्यात उठविला. 33व्यात रुद्राक्ष धारण कथा कुकुट मर्कट दोघेजण वेशवेशेचे कथन करीती. राया ते पराशर रुद्राध्याय महिमा वर्णन 34व्यात निरूपण राजपुत्र केला संजीवन. नारद भेटले राया ते पंचत्रिश प्रसंगात. कच देवयानी कथा परतत अनेक सोमवार व्रत सीमंतिनीच्या प्रसंगे 36 ब्रह्मनिष्ठ ब्राह्मणा स्त्रियेने नेले परान्न भोजना कंटाळूनी धरिती श्री सद्गुरु चरणा. त्याला कर्ममार्ग सांगती सप्तत्रिशी नाना धर्म विप्रा सांगोनी ब्रह्म कर्म श्री सद्गुरु चरणा त्याला कर्ममार्ग सांगती सप्तत्रिदिशी नाना धर्म विप्रा सांगोनी परब्रह्म कर्म. बघा काय होतं माहिती का, आता वाचन करताना आपण उपासना करताना आपलं निरूपण करताना जवळजवळ अर्धा पाऊण तास हे आपण बसलेलो असतो, शक्य नाही आहे. 3-3 तास 2.75 तास बैठकीमध्ये पण म्हणजे आपल्याकडं असून सॉरी करून घेतात. आणि इथं कसं होतं आपल्याला एक तासमध्ये आपण सगळं करतो, तर थोडंफार कसं आहे जरा आवाज कमी जास्त एखादा शब्द इकडे तिकडे होतो, कारण आपण लवकर आपल्याला हे करायचं असतं ना, असं त्यामुळं वेळ लागतोच. करीती राया ते पराशर रुद्राध्याय महिमान वर्णन 34व्या निरूपण राजपुत्र केला संजीवन नारद भेटले राया ते. पंचत्रिश प्रसंगात कचवदेवयनी कथा वर्तत आणि सोमवार व्रत सीमंतिनीच्या प्रसंगे छत्तीसी ब्रह्मनिष्ठा ब्राह्मणा स्त्रियेने नेले परान्न भोजना कंटाळून धरिती श्री सद्गुरु चरणा त्याला कर्ममार्ग सांगती. सप्तत्रिशी नाना धर्म विप्रा सांगोनी ब्रह्म कर्म प्रसंग होऊनी वर उत्तम देती श्री सद्गुरु तयाते. अष्टत्रिदिशी भास्कर ब्राह्मण तिघापुरते शिजवी अन्न जेविले बहु ब्राह्मण अनेक गावचे शूद्रादी सोमनाथांचे गंगा युवती 60 वर्षांची वंध्या होती तीस दिधली पुत्रसंतती. 39वे अध्याये नरहरी करवी शुष्क काष्ठा अर्चोनी दवडिले त्यांचा कुष्ठा शबरकथा शिष्य वरिष्ठा 40व्यात सांगती. 41व्याशी सायंदेवा हस्ते घेती श्री सद्गुरु सेवा ईश्वर पार्वती संवाद बरवा काशी यात्रा निरूपण कलत्रेसी सायंदेव एवुनी करीती श्री सद्गुरु स्तव त्याला करीती. बापरे. तर बघा आपल्याला हा अध्याय हे करायचा आहे ना, ओव्या घ्यायच्या आपल्याला पटपट. तर तुम्ही की नाही आता हा आता ओव्या तर तुम्हाला माहिती आहे, 2 ओव्या झाल्या, मग आता हे तिसरी आहे, मग चौथी आहे. तर त्याप्रमाणेच तुम्ही थोडं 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 व्हिडिओ ऐकून नंतर परत थोडं असं आपली तुमची एकट्याची उपासना होऊन जाते. ठीक आहे. तर पान क्रमांक 600 किती 94 चाललाय आपला. चला स्वारींच्या घेऊन घेऊया आता. यात्रा भाववरती देती 41 42 अनंत व्रत धर्मा राया कृष्ण सांगत त्याची कथा सायंदेव व्रत सांगोनी व्रत करिविती. 43 तंतुकार भक्तासी श्री पर्वत है ना दावुनी शणेसी शिवरात्री पुण्य कथा त्यासी विमर्शन राजाची कथियेली. 44सी कुष्ठी ब्राह्मण आला तुळजापुराहून त्याला करुनी संगमी स्नान कुष्ठ नासुनिन्यात देती कलेश्वर हिंपरगे ग्रामास श्री सद्गुरू भेटती नरहरी कवीस आपुला शिष्य करीती त्यास. 45वे अध्यायी 46वे दिवाळी सण श्री सद्गुरूंसी आमंत्रित सात जण तितुके रूपे धरुणी आपण गेले मठीसी राहिले. 47वे शूद्र शेती त्यांचा जोंधळा कापुनी टाकीती शतगुणे पिकवूनी पुढती आनंदविले तयाते. 48वे श्री सद्गुरुमूर्ती अमरजा संगमा महाशय कथिती स्नान करुनी दडविती कुष्ठ देवा अर्जिती. रत्नाबाईचे ईश्वर पार्वती संवाद शुद्ध मंत्रराज सद्गुरु गीता प्रसिद्ध नामधारका सांगे सिद्ध. 49वे अध्यायी म्लेच्छांचा स्फोटक दडविती तर भक्ती स्तव त्यांचे नगरा जाती पुढे श्री पार्वती भेटो म्हणती. 50वे अध्यायी 51वा श्री सद्गुरुमूर्ती देखोनिया स्थिती पाप प्रवृत्ती उपद्रविती नाना यातना म्हणून गुप्त रूपे राहावे ऐसा करुणी निर्धार शिष्यांसी सांगती श्री सद्गुरुवर. आम्ही जाऊ पर्वतावर मल्लिकार्जुन यात्रेसी ऐसे एकोणी भक्तजन. तर बघा किती सुंदर सांगितलेलं आहे. प्रत्येक भागामध्ये कोणता कोणता आपलं गेलेलं आहे ना. आता हा शेवटला सगळा सांगतो त्याच्यामध्ये श्री सद्गुरुचरित्र भक्तिविवरण. तर आपलं पान क्रमांक 695. ठीक आहे. श्री सद्गुरुचरित्र भक्तिविवरण अध्याय 52वा 51 अध्याय सारे अवतारनिका नाम. तर तोच आपला आहे अजून. मणी होती अति उद्गिन्न शोक करीती आंध्र दोन है ना. श्री सद्गुरु चरणी लोळती इतुके पाहुणी श्री सद्गुरु चरिती वर हस्ती तया कुरवाळीता मज भद्वजणी धरा आसक्ती मठधामी राहुनी ऐसे बोधुनी शिष्यांसी श्री सद्गुरु गेले कर्दळी वनासी. नाविक मुखे सांगोनी गोष्टीसी निजानंदे निमंग होती. ऐसे अपार श्री सद्गुरू चरित्र अनंत कथा परम पवित्र त्यातील 51 अवतारनिका. श्री सद्गुरू गेले वाटती लोका परी श्री सद्गुरू गुप्त असती गाणगापुरी. कलियुगी अधर्म वृद्धी पावले म्हणून श्री सद्गुरू गुप्त झाले. भक्तजनाला जैसे पाहिले तैसेच असे आपुला तैसे कार्ये संपादिती. नामधारका तू शिष्य भला अवतारनिकेचा प्रश्न केला म्हणून इतिहासा सारांशाला पुनः वदलो सती शिष्या पूर्वी ऐकले असेल कानी त्याचे अवतारनिका जाण. तुझ कथिनी कथांची खून इथे सतत करिता स्मरण. कथा अनुक्रमे स्मरतसे. चला आता आपल्या फक्त हे बघा 1.5 ओवी राहिलेली आहे. तर आपला कसं पण करून हाच वारीने आपल्याकडून अध्याय संपवून घेतलेला आहे, कारण आपल्याला रोज वेळ भेटत नाही ना, म्हणून मग आता मी एकदमच टाकलेलं आहे. तर ज्यांना पण कोणाला याची गरज असेल हा व्हिडिओ नक्की त्यांना शेअर करा. थोडं थोडं दोन दोन ओव्या जरी ऐकल्यानंतर परत स्किप करून स्किप करून दोन दोन ओव्या असं तुमची 3-4 दिवसाची उपासना ह्याच्यामध्ये होऊन जाते. ठीक आहे. तर बघा संपलं. खूप मोठी खुशी झाली, कारण आपल्याला नव्याने परत चालू करायचं आहे ना, नाही ना. तर ऐसे वदे सिद्ध मुनी नामधारका लागे. रोज लाईव्ह करणं शक्य होत नाही, घरातले कामं वगैरे पण असते. माझं दुसरं पण चॅनल आहे ना. नामधारक लागे चरणी विनवे तसे कर जोडूनी तुझे वचने सर्व सिद्धी. आता असे विनवणी श्री सद्गुरु सप्ताह रायनी तर किती वाचावे प्रतिदिनी हे मज सांगा श्री सद्गुरु राया. सिद्ध म्हणती नामधारका तुवा प्रश्न केला निका परोपकार होईल लोका. तुझ्या प्रश्ने करुणिया अंतःकरण असता पवित्र सदा सर्व काळ वाचावे श्री सद्गुरु चरित्र सौख्य होय प्राप्त श्री सद्गुरु कृपे करुणिया. ऐसे सिद्धांचे वचन एकोणी नामधारक लागे चरणी म्हणे बाळांची आळी काय बाळांची आळी पुरवोनी कृत्य कृत्य केले श्री सद्गुरु राया. श्रोते म्हणती वंदुनी पायी श्री सद्गुरु केले बहु नवलाई. बाळका मृत पाजी आई तैसे आम्हा पाजिले वा वा किती सुंदर सांगितलं बघा. ज्याला कळेन त्याला तो उत्तमाचा उपासना करतो त्यालाच कळेन. त्यातून नामधारक रत्ने आणि 51 भरोनी राजनी भक्त याचना तोषविली किंवा सिद्ध हा कल्पतरू नामधारके पसरिला करू याचना करुणी परोपकारू भक्ता करिता बहु केला. किंवा सिद्ध मुनी बलाहक नामधारक शिष्य चातक मुख्य पसरोनी बिंदू एक मागता. अपार. चला बघा हे पहा आपलं पान क्रमांक आता किती चाललेला आहे, लास्ट संपला.
697. अपार वर्षला तेने भक्ता अभक्ता फुकांचा सकळा लाभ झाला. अमृतांचा हृदयकोश खळजनांचा पाषाण समही पाझरे श्री सद्गुरु रायांचे धुरू चरण सिद्ध मुनी ते करू वंदन नामधारका करू नमन ऐसे करी नारायणा. श्री सद्गुरु रूपी नारायणा विश्वभरा दिनो द्वारणा आपण आपली दावुनी खुना श्री सद्गुरु शिष्य रूपे किडसी विश्वभरा दिनो द्वारणा आपण आपली दावुनी खुना श्री सद्गुरु शिष्य रूपे किडसी. इति श्री सद्गुरु चरित्रामृते परमकथा तल्पतो श्री सिंह सरस्वती पाख्यान्या सिद्धनामधार संवादे अवतर निका नाम द्विपचाशमो अध्याय. श्री सद्गुरु देवतार्पण मस्तू. श्री सद्गुरु देव गुरुदेव दत्त. श्री सद्गुरु चरित्र समाप्त. तर बघा किती सुंदर असा आपल्या स्वारींचं आणि हा सद्गुरु चरित्राचा हा लास्ट आपला हा एंड झालेला आहे. आणि आपण आता नंतरच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये नव्याने आपली काय करायचं आहे, आपल्याला उपासना चालू करायची आहे. श्रवण करून घ्यायचं आहे तुम्ही पण. त्या पाहू माझे इथं थोडे हे झाले पान, खूप जपून ठेवावं लागतं. बघू काय भाग आहे, कोणता भाग आहे, नुसतं बघू तरी. तर किती आनंद झाला आहे आता काय सांगू तुम्हाला मी. तर आहे अंतःकरण असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री सद्गुरु चरित्र, सौख्य होय इह परत्र. तर हा आता आपण उद्यापासून करूया. चला, जेव्हा आपल्याला जमन तेव्हा सॉरी काय काय करते करून घेऊ त्या सगळं मग आपल्याकडं. तरी पण आपल्याला की नाही सांगितलं गेलेलं आहे आज्ञेप्रमाणे राहायचं. उपासना कधी नाही घडली तर स्मरण करत राहायचं आपल्याला, ठीक आहे ना. चला, जय जय रघुवीर समर्थ, श्री राम समर्थ.